नेल पेंट बघा. हिरवं बरं. हे पहा, आईची साडी कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आईने नेसली साडी छान दिसायली ना? आई कोणाची?
निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, गोविंदाचं नाव घेते लक्ष द्या सारे.
सासू माझी मायाळू, दीर माझे हौशी, भुजंगरावचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी.
जीवन प्रवासामध्ये पती असावे हौशी, विश्वनाथरावचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
काकू तुम्ही आता. काकू ने? हा काकू घ्या. आमच्या काकू येता बघा. हा.
अर्चना तुला खाऊ घालते बघ माझ्याकडे. अर्चना पण माझी बहीण. बहीणच आहे ना अर्चना पण.
घ्या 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 घ्या. खा, काय होत नाही. हा.
कर मोठा.
आई, डोळे बंद करा ना.
हं.
ते पहा, आईसाठी आणले गिफ्ट. बघा आई, उघडा आता. कशी आहे?
छान आहे, छान.
हं? संक्रांतीसाठी तुम्हाला मुद्दामून आणली बघा ही साडी. हं?
छान आहे, आवडली, खूप छान.
घाला मग आता घाला. हं?
बरं, घालते ना.
घाला आणि ह्या साडीवर वाण द्या.
बरं.
कलर वगैरे आवडला ना डिझाईन?
हो.
आणि हे बघ पदर बघ, मस्त डिझाईन. ब्लाऊज शिवून घ्या मात्र. हे बघ, पदर आहे आणि हे.
आईला आणि सासूबाईला सेम साडी आणली होती, आईला पण आवडली. आणि आईचा पहा स्वयंपाक चालू. आमची तयारी झाली, माझी आणि वहिनीची, आम्ही दोघी रेडी झालोत. तरी आई स्वयंपाक करायलात, कारण की आई म्हणली होती की तुम्ही वरचा आवरा आणि मी स्वयंपाक करते, त्याच्यामुळं आई स्वयंपाक करायला आता. आणि आईच्या हातचा स्वयंपाक म्हणल्याच्या नंतर काय पाहायचं काम आहे. आम्ही सर्व छान मस्त सुगडे वगैरे केले आणि दोघींनी मिळून माझी पहिली संक्रांत म्हणजे लग्न झालं तसं 12 वर्ष झालं, झाडगावला किंवा जी नोकरीचं ठिकाण आहे तिथेच संक्रांत होती, पण पहिल्यांदा 12 वर्षातल्या पहिल्यांदा माहेरी संक्रांत व्हायली. आणि हे पहा मी आणलेले गजरे, वाण आणि सुगडे. आणि कशामुळं व्हायली माहेरात संक्रांत, काय कारण आहे, हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर उत्तर असं आहे की सासूबाई माझ्याकडंच आहेत.
सेलूला आणि सेलूला सासूबाई आहेत आणि सोनी मामी पण माझ्याकडेच आहे. तर सोनी मामीला अडचण आलेली आहे आणि सासूबाईला इकडंच असल्यामुळं मला गावाकडं पण जाता आलं नाही. त्याच्यामुळं आता एकटीच सेलूला मी संक्रांत कशी करू आणि एकीला दोघी असल्याच्यानंतर जरा छान पण वाटतं. आणि सोनी मामीची अडचण असल्यामुळं मग सासूबाई, आई आणि मी, मला पण वाटलं म्हणजे चार चौघीमध्ये जर संक्रांत केली तर छान वाटतं, कारण की मला प्रत्येक वर्षी गावाकडे जायची सवय आहे किंवा चार ठाण्याला एकदा दोनदा संक्रांत झालेली, पण तिथं पण प्रत्येक म्हणजे आम्ही देवाच्या म्हणजे मंदिरात जाऊन करत नाही, तर घरातच असती संक्रांत आमची. तर चार म्हणजे पाच महिला पाहिजेतच वाण देण्यासाठी आणि त्या इथं तर नवीन घर असल्यामुळं आजूबाजूला एवढे काही ओळखी पण नाही येतात आणि सर्व मॅनेज. आणि त्यातले त्यात मी सुट्टी घेतली होती, पण काही अडचणी असतात, कधी कधी येत असतात आणि अडचणी आल्या म्हणून आपण आपलं जीवन थांबवायचं नसतं. फक्त लाईफमध्ये आनंद कसा घ्यायचा आणि कसा घेता येईल याच्याकडे लक्ष द्यायचं. कोण काय म्हणते आणि कोण काय म्हणेल. बऱ्याचशा जणी म्हणतात माहेरात कसं काय संक्रांत, अगं माहेर पण तिचंच आहे आणि सासर पण तिचंच आहे. मग दरवर्षी सासरी करते ते एक वर्ष माहेरी संक्रांत केली म्हणून काय झालं. आणि सुट्टी घेतलेली होती त्याच्यामुळं मी एकटीच, आर्या शौर्या पण स्कूलमध्ये गेलेल्या होत्या आणि स्कूटीवर आईचं गाव फक्त 18 किलोमीटर आहे शेलूपासून आणि लवकर म्हणजे जाऊन येणं पण होते. आणि सासर थोडं लांब असल्यामुळं आमच्यापासून इथून 60 किलोमीटर आहे सासर. एकटीला जाणं आणि येणं पॉसिबल पण नव्हतं, त्याच्यामुळं आईकडं संक्रांत करण्याचा निर्णय घेतलेला. आणि माझे सुगड्याचं वाण दिलेलं अगोदर विठ्ठल रुक्माईचं पहा तिथं ठेवलेले मस्त त्यांना वाण दिलं आणि त्याच्यानंतर सुगडे पण ठेवले. आणि तुमच्याकडं काय म्हणतात, आमच्याकडं खण म्हणतो किंवा सुगडे, काय बोळके, अजून काही काही म्हणजे नावं असतात वेगवेगळे. आणि आपली प्रथा परंपरा पदर घेऊन देवाला वाण द्यायचं. आणि आईच्या दारामध्येच पहा तुळस आहे आणि तुळशीच्या तिथंच ते कूलरचं स्टँड होतं आणि उन्हाळ्यामध्ये ते कूलर लावतात, जाग्याची ॲडजस्टमेंट गावाकडे. आणि मस्त मी तुळशी मातेला वाण द्यायले आणि छान वाटलं मला पण, म्हणजे गावाकडे लहानपणीची आठवण आली. 12 वर्षाच्या नंतर मी संक्रांत माझ्या माहेरी केलेली. आणि म्हणजे एरवी तर कोणते सण दीपावली माहेरी करतो आपण आणि बाकी तर ड्युटीमुळं मला कोणते सण पण जास्त करायला जमत नाही जायला, तरी पण आम्ही जसं होतो तसं ॲडजस्टमेंट करतो आणि घरीच करतो. ह्या आमच्या सायत्रा काकी आहेत, माझ्या चुलत्याची आणि काकीला वाण दिलं पहिल्यांदा आणि खूप म्हणजे छान वाटू लागलं. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत राहा, कारण की या व्हिडिओमध्ये खूप छान छान उखाणे पण घेतलेले आहेत. ही माझी चुलत बहीण, हिचं ऑपरेशन झालेलं, त्याच्यामुळं ही पण आलेली, म्हणजे लहान्या काकाची मुलगी आमच्या सोनी. आम्ही दोघी बहिणी बहिणी <laughs> माहेरात संक्रांत दोघींची आम्ही. आणि पहिल्यांदाच माहेरात संक्रांत म्हटल्याच्या नंतर. आणि ह्या आमच्या भाभी, गोविंदादाची बायको, मावस भावाची पण आणि चुलत भावाची पण. मस्त. आणि त्यांना पण छान वाटलं की मिनूताई एरी येत नाहीत. आणि नाव जरी माझं अस्मिता असलं तरी मला घरी लाडाने मीना म्हणतात, त्याच्यामुळं सगळे मिनूताई मिनूताईच म्हणतात. आणि म्हणजे शाळेमध्ये नाव अस्मिता असल्यामुळं बरेच म्हणजे इकडं अस्मिताच आहे, पण माझं टोपण नाव मीनाच आहे, कारण की आई मला कधीच अस्मिता म्हणत नाही, मीनू मीनू किंवा मीना असंच म्हणतात. आणि आमच्या वहिनीने लाजत लाजत कसं तरी नाव घेतलेलं बघा. <laughs> आणि त्याच्यानंतर प्रत्येकीचे उखाणे तुम्हाला जर ऐकायचे असेल तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आणि सुहागणीचे जो वाण गजरे तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे पाहूया आता माझी भाऊजाई कसा उखाणा घेते.
देवाला वाहतात बेल, विठ्ठलाला वाहतात तुळशी, किशनरावचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
ए मोठे म्हण चल.
महादेवाला वाहतात बेल, विठ्ठलाला वाहतात तुळशी, किशनरावचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
येरी सगळ्या गलीत आवाज आहे.
मग अजून का?
हा.
आवाज येतो का?
नाही आवाज आला नव्हता तुला आता.
महादेवाला वाहतात बेल, विठ्ठलाला वाहतात तुळशी, किशनरावचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
हा. ऐकू आलं काकी?
नाही आलं, नाही आलं, नाही आलं.
नाही. महादेवाच्या पिंडीला नमस्कार करते वाकून, शिवदासरावांचं नाव घेते, आई तुमचा मान राखून.
हे आईचं वाण म्हणजे मानवीन, म्हणजेच जी सौभाग्य माझी आजी आयो गेलेल्या त्यांनी, तर त्याचं वाण म्हणजेच मानवीन म्हणतात. तर ती मानवीन म्हणजे त्यांचे 5-10 ओटी भरायची असती आणि त्यांचं दर्शन घ्यायचं असते. तर आई माझ्या 5 वेळेस पाया पडलेली. मलाच कसं तरी वाटत होतं, पण आई म्हणली म्हणजे आईची सासू म्हणून ते पाया पडलेलं, पण ते पहिल्यांदा आई पाया पडली, कसं तरीच वाटलं. म्हणलं आई मला दर्शन घेऊ द्या अगोदर तुमच्या, नंतर मग ते तुमचा मानपान बाजूला, आणि मग आईचं दर्शन घेतलेलं. आणि
निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, गोविंदाचं नाव घेते लक्ष द्या सारे.
असं असं करा ना सीता सावित्री.
नाव घेऊ. सासू माझी मयाळू, देर माझी हौशी, भुजंगरावचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी.
ऐकू झालं नाही.
ऐकू आलं.
नाही आलं.
ऐकू आलं बरं.
बुळका सोडणार नाही.
बाई, बघा हो. बघा आता ते.
ते म्हणा मला बी म्हणल्या गलीत सगळा आवाज येते आणि आवाज कोण इतकुसा म्हणा.
आता इथं नाव घेत.
सासू माझी मयाळू,
इथं इथं याला धरून हा.
देर माझी हौशी, भुजंगरावचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. आलं का ऐकू?
आता पडायली पाया पुन्हा.
मग तुमच्या पाया पडायचं राहिलं ना मी.
हो, राहू द्या हो, असं काही नसते.
मग तसं नसते हो.
हात जोडा.
हा.
काळी कपिली गाय चरत होती वनात, शिवदासरावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणात.
जोरात घ्या.
आलं काय ऐकू? म्हणणं डबल घ्या.
डबल डबल घ्या, वन्स मोर, वन्स मोर, डबल घ्या.
डबल डबल घ्या जोरात.
इकडे बघ इकडे, ए पिल्लू.
अगं पडू देत आहे ना, आधीच वाकत नाही तर जराशी वाकायची नग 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 नग.
खाते का?
ह्या माझी मावशी पण आणि चुलती पण, माझ्या आईची सख्खी बहीण आणि काकाची म्हणजे काकू पण, वडिलांच्या भावाची बायको पण, सख्या बहिणी जावा जावा येता या. आणि मी वाणामध्ये गजरे नेलते द्यायला, कारण की गजरे हे प्रत्येक सुहागन लावते आणि त्याच्यामुळं सौभाग्याचं वाण पण आहे ते, आणि म्हणजे वस्तू कुठे पडणार पण नाही अशी प्रत्येकीला लावायचं आणि हौसेने लावतात. आणि त्याच्यानंतर ह्या माझ्या चुलत भावाची बायको, रामराव अण्णा म्हणतो आम्ही त्यांना, त्यांच्या. आणि प्रत्येकीला म्हणजे यावर्षी पहिल्यांदाच योग आला माहेरात जाऊन संक्रांत करायची. आणि प्रत्येकी म्हणजे एरवी तर तिळगुळ माहेरचं येतच होतं मला, पण यावर्षी मी स्वतःहून जाऊन प्रत्येकीला हळदी कुंकू आणि हळदी कुंकाचा मान घेतला. आणि हे एवढे मोठे असताना पाया पडू द्या म्हणत होत्या, मी म्हणलं नको, हात जोडा. त्याच्यानंतर आमच्या काकी आणि क्रांती म्हणजेच मधवी भाऊजाई माझी ही, आणि लहानी तर तुम्हाला माहीतच आहे सोनी मामी. आणि सोनी मामी पण आल्या नाही, कशामुळं आल्या नाही तर सोनी मामीला अडचण होती, त्याच्यामुळं त्यांची संक्रांत राहिलेली आहे. तुम्ही हा प्रश्न मला विचारतालच कमेंटमध्ये, त्याच्यामुळं मी अगोदरच तुम्हाला सांगितला. आणि त्याच्यामुळं मी, क्रांती, माझी आई, आमच्या तिघींची संक्रांत झालेली. आणि मोठ्या दादाची बायको जर विचारत असाल तर त्यांनी मानवत रोडला राहतात, त्यांचं घर तिकडे, तर त्यांची संक्रांत तिकडेच झालेली.
आणि खूप म्हणजे प्रत्येकीला पहिल्यांदाच म्हणजे गावाकडच्या वहिनी म्हणजे आता चुलत काय सख्या म्हणजे सगळ्या भावकीतल्या जेवढे येतात, किती सुंदर म्हणजे छान वाटतं गावाकडं हळदी कुंकू देणं घेणं, पुन्हा थट्टा मस्करी. त्याच्यानंतर काकीच्या घरी आलेली मी, म्हणजेच मावशीच्या पण काकीच्या पण. काकीचं देवघर पहा किती छान आहे. आणि आमच्या काकी म्हणजे प्रत्येक गोष्ट म्हणजे छान मस्त करतात आणि मला लहानपणापासून आवडती. त्या निर्मळ स्वच्छताच्या बाबतीत एकच नंबर, कारण की अर्धी भाकर कमी खात्याल पण घरदार स्वच्छ करणं आणि व्यवस्थित राहणं वगैरे, म्हणजे म्हणतात ना काही काही गोष्टी बाहेर मावशी आईकडून तर शिकतच, मी मावशीकडून पण खूप साऱ्या गोष्टी शिकलेले. आणि त्याच्यानंतर ह्या आमच्या सुलूवहिनी, आमच्या चुलत वहिनी, आणि त्यांच्याकडं आलेलो हळदी कुंकाला. आणि गावाकडं वाणामध्ये बहुतेक ठिकाणी लहानपणापासून पाहते छोटे बो असतात, त्याच्यानंतर आपल्या शॅम्पूच्या पुड्या, अजून छोटाले ते कंगवे. ते हे बघा, पहिल्यांदा मला शॅम्पूची पुडी भेटली, मला खुशी झाली कारण की लहानपणीची आठवण आली. आणि ही बघा ही दुसरी शॅम्पूची पुडी. <laughs> म्हणजे ते घेण्याचा आणि आनंद गावाकडचा. ह्या बघा ह्या दोन्ही चुलत वहिनी खूप मस्त मस्करी थट्टा करून मी म्हणाले आता निघायचंच आहे. आणि त्याच्यानंतर ह्या पण ह्या तिघीजणी सख्या जावा जावा येता, ह्या पण वहिनीच. आणि इकडं पण शॅम्पूची पुडी, इथेच आत्ताच्या आत्ता मला 3 शॅम्पूच्या पुड्या झालेल्या. <laughs> आणि त्याच्यानंतर ह्या पण वहिनीच येता, हनुमान दादाची बायको, आणि यांच्याकडं हळदी कुंकू घेतलेलं मस्त.
सोन्याची तुळस मोत्याचा कळस, बाळासाहेबाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
छान घ्या काकी एक.
जीवन प्रवासामध्ये पती असावे हौशी, विश्वनाथरावचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
काकू तुम्ही या. काकू रे, हा काकू घ्या. आमच्या काकू येतात बघा. हा
आई आपले हे मोठं घ्या चांगलं.
मोठं घ्या. बरं मोठं घ्या, लहान घ्या, कसं बी घ्या, पण घ्या छान घ्या.
समुद्राच्या काठाला हरणी घेती झोप, माणिकरावच्या जीवावर शांततेचा गोप.
अरे वा वा वा, छान छान. हा, जर नाव तर घ्या तुम्ही, नाव घ्यायला काय नाही. हा.
निळ्या निळ्या आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, श्रीरामरावांचं नाव घ्यायला गर्व कशाला हवा.
आहा, व्हेरी गुड.
हे माझ्या छोट्या चुलत्याचं घर, म्हणजेच माझ्या लहान्या काकाचं, आणि हे आमच्या आंटी. आणि आंटीकडं आता हळदी कुंकाला आलेली.
पाचवी झाली आपली शॅम्पूची पुडी. गावाकडची फॅशन असते शॅम्पूची पुडी म्हणलं की.
पडली काय हो?
शाळेत पडली का परवा?
आई आणि अक्षरा म्हणतात.
लाडू भरपूर केली बरं.
अक्षर आणि अर्णव का? अरे ते गेली तुला दे एकदा देते का?
नाही, तू सा थांब ना, मी व्हिडिओ करायला.
माझे झाले सगळे. हे बघा, हे व्हिडिओ मोठा घट्टा लाडू आहे हा.
मी केलं.
सामान दिलं.
माझ्या लक्षातच आलं नाही आधी, त्याच्यामुळे दिले.
इकडे संतूर साबण आहे रे.
बघा.
आरू ये बरं. हम्म? आणि व्हिडिओ शूट अरुणीच केलाय अर्ध्याच्या वर ह्याच्यातला आणि अर्धा क्रांतीने केलाय.
त्याच्यानंतर मीनावहिनी आमच्या घरी आल्या, म्हणजेच माझ्या वडिलांच्या घरी. आणि तिथं मी त्यांना हळदी कुंकू दिलं आणि तिळगुळ. त्यांना उपवास होता सोमवार, त्यामुळे उपवास सोडताना खाते, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना वाण दिलं गजरा. त्याच्यानंतर आईनी पण मीनावहिनीला हळदी कुंकू दिलं. आणि आईनी पहा बाजूला तुळशीचं वाण, म्हणजे कसं ते तुळशी लावून ठेवायच्या आणि 5 सुवासिनीला द्यायच्या. तर हे मीनावहिनीने घेतलं. मग पुढच्या वर्षी ह्या पण 5 तुळशी लावणार आणि प्रत्येकीला 5 महिलाला देणार. अशा पद्धतीने म्हणजे तुळस पण लावल्या जाती आणि चांगलं एक सौभाग्याचं वाण पण दिलं जातं. तर तुम्हाला कसं वाटलं हे तुळशीचं वाण आमच्या आईने दिलेले तर? आणि पहा ते बाजूला म्हणजे कशात कशात लावले तर खूप छान, म्हणजे तिच्या ह्यानी आणि त्याला जिलेटिंग पेपर. आणि पहा सुंदर अशी साडी दिसते आईला मी आणलेली, किती सुंदर. आई कोणाची मग. आणि त्याच्यानंतर आमच्या बाजूच्याच ह्या ताई आलेल्या हळदी कुंकासाठी. आणि त्या ताई पण आपले व्हिडिओ पाहतात, रोज पाहतात म्हणे, रोज मी व्हिडिओमध्ये पाहते म्हणे तुला. <laughs> आणि घरी ये म्हणे हळदी कुंकाला. मी म्हणलं हो येते म्हटलं. आणि गाव पण आमचं मोठं असल्यामुळं कसं आज यावर्षी पहिल्यांदाच, म्हणजे जसं लग्न झालं तसं पहिल्यांदाच माहेरी
देवाच्या पिंडीला सोन्याची वीट, रामेश्वरचं नाव घेते, लक्ष द्या नीट.
अरे वा छान. आई तुम्ही घ्या आता, या अलीकडे या.
राम राज्यात मारले बाण, कृष्ण राज्यात खाल्लं दही, सखारामाच्या राज्यात करते पार्वती सई.
अगो मग आई कोणाची आहे मग सही करायला? हे पहा, रामाचे पावलं आले तर आणि हे देणार आहे आमच्या राधावहिनी आता. आणि हे बघा किती छान.
त्याच्यानंतर आईची माया पहा, स्वयंपाक किती छान पुरणाचा स्वयंपाक केलेला आणि जेवण केलेलं, सर्वांनी जेवणं केले आम्ही आणि खूप छान वाटलं. आईकडं पहिल्यांदाच जसं लग्न झालं संक्रांतीला आलेली आणि वडील पण आले नंतर मी निघत होते तेव्हा. आणि हे माझ्या भावाचा मुलगा पवन आणि म्हणजे खूप छान वाटलं मला. आणि आई म्हणते आता निघालीस. आणि ही आमची शेजल, माझ्या मावस भावाची चुलत भावाची मुलगी गोविंददादाची. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.